तर हे बघा, इकडे पाककला स्पर्धा आहेत आपल्या इथे आणि तयारी वगैरे चालू झाली आहे. थोड्या वेळात सुरू होईल. सात ते आठ स्पर्धक आलेत. जाऊया वरती. वरती जायच्या आधी आपण देवीचे दर्शन पण करूया. हा बघा, माऊली सेवक गुचू. डेकोरेशन पण दाखवतो. हे बघा, इकडे बस सर्व वाट बघतायत. आणि आपलं या वर्षीचं माऊलीचा दरबार, वैष्णव देवीचा देखावा आपण इथे उभा केला आहे. म्हणजे जी वैष्णव देवीची गुफा आहे ते आतमध्ये जाऊया. आणि इथे जे जेची माझी माऊली. आणि इथे हवरी गँग, प्रसाद कमी वाटणार आणि खाणारे जास्त. हे असे चौघ जण बसलेत.
हे बघा, हे दोघं होते, हे दोघं होते, हे मोठे.
बघा, बोलल्याप्रमाणे प्रसादी वाटणं कमी आणि खाणार जास्त. हात दाखव, हात दाखव, हात दाखव. बघा, दाखवतो, हात दाखव.
जादू बघा.
हे बघा,
जादू बघा, आमची पण जादू जादू म्हणतो.
पण आम्ही माऊली सेवक आहे, माऊली सेवक.
आम्ही पण हे लोक.
आता जाऊया स्टेजवरती आपण. हे बघा, इथे डिश आलेत पाककला स्पर्धेच्या आणि हे सर्व काय बोलू स्पर्धक आपापल्या ज्या डिश आहेत त्याच्या समोर बसलेत आणि जज वगैरे आणि आपली मंडळातली मुलं सर्व तयारीत आहेत. जजनी चव घेतल्यानंतर जे पदार्थ राहील ते खाण्यासाठी सर्व आपली गँग तयार आहे.
असं थोडी आहे, ते मला माहिती आहे तू स्विगीवरनं मागवलं ते. म्हणून तू रेसिपी सांगत नाही. हे पेरू शिरकुर्मा घेऊन आले आहे. नूडल्स सोबत सफेद सूप घेऊन आले. गप, शिरकुर्मा घेऊन आले मोठा नाक्यावर. पाच ते सहा नंबर.
मग ते आपण मंडपात घेऊ ना खायला, तो नंबर आपण
अमित
तिला गुण देणार आहोत. त्यानंतर त्याची चव, त्याच्यानंतर त्यात वापरलेलं साहित्य विचारलं जाईल जर, आणि नंतर त्याचं आम्ही वर्णन करणार आहोत आणि तुम्हाला गुण देणार आहोत. तर आपण त्या पद्धतीने एकेकाची डिश आम्ही उघडणार.
आणि दुसरी गोष्ट, सगळ्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत. नाराज कोणाला
आणि आपण या स्पर्धेत आवर्जून भाग घेतलात आणि आपल्या सार्वजनिक नवरात्र महोत्सवाच्या या कार्यक्रमाला पाककला कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि आपल्याला शुभेच्छा. आणि आम्ही सर्वांना पारितोषिक देणार आहोत याची आपण नोंद घ्यावी.
स्पर्धेला सुरुवात करूया. दोन्ही जजेसला विनंती, आपण पुढे या.
सगळ्यांनी आपले आपले ते ताटं उघडा, फोटो काढून घ्या.
नाही, लाईनीत उघडू द्या नंबर वाईज.
एक नंबर पुढे उद्या.
फक्त जजेसनी पुढे या, बाकीच्यांनी नंतर हळूहळू पंक्त्या घेऊन रेडी राहा. स्पर्धकांनी आपलं नाव सांगायचं आहे, डिशचं नाव सांगायचं आहे.
पक्ष्यांचा घरटं आहे. पक्ष्यांचा पक्ष्यांचं घरटं बनवलं. पदार्थ ते बटाटा आहे, त्यात पनीर आहे वगैरे.
नाव काय
डिशचं नाव पक्ष्याचं घरटं, डिशचं नाव त्याने ठेवलंय.
ते पक्ष्यांचंच घरटं म्हणून ते डिशचं नाव आहे. हा.
डिशचं नाव आहे बर्ड नेस्ट. ही अंडी पिकलीत की नाही माहित नाही, खाऊन कळेल. शेफ गणेश सुर्वे मास्टर आणि दोन आमचे मास्टर शेफ टेस्ट करू शकता आता.
बंद कर. नंबर आल्यावर ओपन ओपन कर.
तीन झाले तो मोठा पुरुषोत्तम सावंत हे सुद्धा इथे जॉईन झाले. लहान मुलांना विनंती, कृपया थोडं तुम्ही इथे मागे तरी उभे राहा, तिकडे गर्दी करू नका. त्याच्यामध्ये काय काय टाकलं हे पण सांगा. आता चवीवर पॉईंट आहे.
ते पॉईंट आम्ही सांगणार नाही तुम्हाला. शेफ दुसरा शेफ नाही तो उपवास आहे, हा नाही खाणार आज. तुम्ही नावालाच करा, बाकी सगळं आहे इकडे पण. हा.
इथे बटाटा आणि पनीर मिक्स आहे आणि वरचं पण पनीरच आहे.
अ, चमचे असतील तर प्लीज. कोणाची तरी डिश आली आहे मला वाटतं, एक झोमॅटोवाला इथे आलं. कोणाची डिश आली असेल तर पटकन स्टेजवर घ्या. कोणाची डिश आहे बघून घ्या पटकन.
सर्व डिश बघा रे, एवढं घेऊन आलो.
त्यात बटाटा आहे, पनीर आहे, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून बनवलं.
<laughs>
आणि ती शेव वापरतो.
स्पर्धा क्रमांक दोन.
नाव काय?
नमस्कार, माझं नाव श्रद्धा जाधव. माझ्या डिशचं नाव आहे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये लागणारी जी काकडी असते त्या काकडीपासून हा पदार्थ बनवला जातो. या पदार्थाची खासियत म्हणजे हा पदार्थ एक तर पहाटे थंड वातावरणात बनवला जातो आणि ह्याच्यात लागणारं साहित्य म्हणजे एक पहिली गोष्ट म्हणजे काकडी, जी की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्येच मिळते. आणि त्याच्यासाठी दुसरी गोष्ट म्हणजे गुळ. गुळ हे गुळामधून आपल्याला लोह मिळतं. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे वेलची. आणि ह्याच्यामध्ये थिकपणा येण्यासाठी किंवा सॉफ्टपणा येण्यासाठी आम्ही थोडा जाडा रवा पण वापरतो, जाड रवा वापरतो, जेणेकरून ते थिकपणा येईल थोडा आणि सॉफ्ट होईल. आणि मग त्याला बनवून ते शिजवून हे रात सकाळचा किंवा सहा तास ठेवावं लागतं थंड होईपर्यंत. हे आपल्यासाठी पोटासाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे हा पदार्थ आपण खाल्लाच पाहिजे.
अजूनही या पदार्थामध्ये रव्याबरोबर रवा नस काय वापरतात, अजून काय वापरतात? मालवणी आहात ना?
हा, अजून याच्यामध्ये तांदळाचं तांदूळ पण यूज करू शकतो आपण.
ऍक्च्युली काकडीचा आपण बनवतो, मालवणी भाषेत धोंडस बोलतात, नाहीतर तो
हे काकडी, कारण काकडीपासून बनवले तर आम्ही ते शोपीससाठी काकडी लावले म्हणजे.
बरोबर.
ह्याला काय <laughs>
टेस्टिंगसाठी अजून कोणाला?
आम्ही डायरेक्ट डिश घेतो.
कशी वाटली तुला?
चांगलं.
ही डिश ही डिश शुगर फ्री आहे, तर तुम्ही टेस्ट करू शकता.
स्पर्धा चालू आहे आपली आणि
कोकणी माणसं जेवढी काय आहेत, एक डिश सगळ्यांची रेडी आहे. जेवढे पण कोकणी माणसं इकडे आहेत, रेडी आहे.
इकडे जज पण आपलं काम करत आणि स्पेशल गेस्ट जो टेस्टसाठी, कशी वाटली टेस्ट?
चांगली होती.
नीट बोल, जोरात बोल.
काकडीचा फ्लेवर होता, होती चांगली होती.
लगेच तुम्ही आपली घरटी जरा सांभाळा.
सा- दोन स्पर्धक झाले, तर तिसऱ्या स्पर्धकाचं बघूया आपण. हा काढा.
नाही, नाव सांग त्यांच्या माहिती तिकडे दे.
तुमचं नाव?
माझं नाव कविता संतोष मांडोळकर. माझ्या डिशचं नाव आहे कोथिंबीर वडी.
हे तिकडनं एक घरटा आण ना, घरटा संपलं.
हे अंड पडलंय, हे अंड पडलं गार्डन. अरे अंड पडलं गार्डन.
सॉस आणि आपली
ऑर्डर आली फ्रीमध्ये. सत्तर सत्तर.
हे चालू झालं, तिकडे भेटणार ना, जा घेऊन या. हे साईड.
याच्यात काय काय वापर मग माईकवर जोरात जोरात. हे तपास आहे.
धणे, जिरं पावडर, मिरची, कोथिंबीर आणि तीळ.
हा वा वा, ह्या जजला सगळी टेस्ट करणार.
हे बघा, आपली बुक्कड गँग तिथे टेस्ट करायला गेले बघा. तर मी पण जरा तिकडे टेस्ट करून येतो.
ये दादा. बाबू, तू चमचा घेऊन जा उभ्या. चमचा दिला ना.
वडे घे ना एक. नाही का गेली टेस्ट आता घे तर. अरे घे, मी बोलतो. घे घे.
आम्हाला पण सांगायला पाहिजे त्यांना. बरोबर आहे. ऑर्डर रात्रीची ऑर्डर द्यायला छान आहे.
हे काय बनवलंय?
सुजाता चंद्रकांत साडेकर. सुजाता चंद्रकांत साडेकर. ही आहे एवोकाडोची भजी बनवलेली आहे. तो ॲक्च्युली इथे नाही मिळत, एक नाही फळं इथे, तो बाहेर गावी असतो, अमेरिकेला राहतो तो. तर त्याची मी भजी बनवली आणि मोमोज आहेत.
ॲव्होकाडोची भजी आणि मोमोज.
त्याच्यामध्ये कांदा, टमाटा आणि मिरची आहे, मिरची आहे, मिरची आणि लिंबू टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि अवकाडो आहे. ते तीळ तीळ आहे आणि थोडासा मसाला टाकलेला आहे.
तुझ्यावर तर फोकसच मारणार.
यामध्ये ॲव्होकाडोचा वापर केला आहे. जो पदार्थ जो ऍक्च्युली इकडे भेट आता चालू झाला आहे, जो बाहेर गावचा आहे.
मोमोज व्हेज पण आहे आणि पनीर आहे, पनीर चीज आहे.
व्हेज मोमोज आहेत.
ॲव्होकाडो, ॲव्होकाडो. गोऱ्या इथे येते, गोऱ्या गोऱ्या गोऱ्या, एक गोऱ्या, एक गोऱ्या.
मोमोजचे लवर कोण नाही? ठीक आहे.
हा बरोबर आहे, बंद.
ह्याचे दोन डिश आहेत आणि एकाच एकाच स्पर्धा टाकत, कृपया ते चेक करा. ते मेयोनीज आहे. ऍक्च्युली एक विनंती आहे मंडळाकडून, हे जेवढे इथे बसले रोज आपली मुलं इथे जागरणाला असतात, तर कृपया आपण जर असे छोट्या मोठ्या डिश करून जर रात्री पोरांसाठी आणलं तर बरं होईल. हा, हवं तर ऑर्डर घेऊ शकता.
त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स आहेत. त्याच्यामध्ये कोबी आहे, शिमला मिरची आहे आणि गाजर आहे.
ॲव्होकाडो, ॲव्होकाडो, ॲव्होकाडो.
यामध्ये मोझरेला चीज टाकण्यात आलेलं आहे.
सॉस फक्त पाहिजे.
पाहिजे मोमोज पाहिजे का ते पाहिजे? तुला काय पाहिजे? अरे झालं त्यांचं, तू सांग.
हे जे लाईन लागले त्यासाठी त्या बाबू लाईन मध्ये.
हे मोमोज कशाच्या पिठाचे बनवले?
तुला पाहिजे?
कृपया एक एक विनंती आहे, एक मिनिट, जेवढे पण स्पर्धक इथे बसलेत ना, काही डिशेस आम्ही असे ठेवलेले आहेत. आपण एकमेकांचे डिशेस सुद्धा टेस्ट करायचे आहेत आणि एकमेकांना सुद्धा कॉमेंट कॉम्प्लिमेंट्स पण देऊ शकतो की कसं आहे, काय आहे. त्यानंतर तिकडे दोन बसले संपवायला. एक थांबा थांबा, सबर करो, आप मॅच देखो. जजेस मार्क्स देतात म्हणून आम्ही थांबलोय, नाही तर मार्क्स दिसत आहेत. हे लिंबू सरबत जे ठेवलं ते पाणी. Next dish.
माझं नाव प्रेरणा महेंद्र होळे. मी बनवले नूडल्स.
कसं बोल. मला वाटतं आगळी वेगळी डिश सगळ्यांनी पहिल्यांदा बघितली असेल, नूडल्स विथ शिरकुर्मा. लोकांचं मनात असं आलं नूडल्स ऐकलं की मंचुरियन भेटेल बाजूला, इथे ड्रायफ्रूट भेटत. Spicy with sweet.
थांबे बाबू.
शेव गाण्याने घेतली वाटतं. ए गाड्या शेव चोरली तिची.
नूडल्स घरी बनवले कसे सांग. आता बनवलं कसं सांग.
नूडल्सला अजून काय काय टाकले?
पेरो ऍक्शन करू.
नूडल्समध्ये अजून काय काय टाकले?
कांद्याची पात टाकली.
आणि हे टाकतो कांदा आणि त्याच्यामध्ये सॉस टाकतो, चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, शेजवान चटणी
अच्छा, अजून एक डिश बाकी आहे याच्यानंतर.
मला काय बनवता येतं, तू पण उपवास धर नऊ दिवस.
तुमचं नाव आणि डिशचं नाव.
माझं नाव नीता आदेश पवार आणि माझी डिश आहे रसमलाई. ही बंगालची पेटी.
मला वाटतं हे बाकी सगळं टेस्ट करायला लागेल, गोड पदार्थ आहे. शुगर फ्री आहे, शुगर फ्री.
सर्व टेस्ट जजेसची टेस्टिंग झाल्याच्या नंतर टेस्ट करणारी गँग बघा, चमचे घेऊन हातात रेडी.
त्याच्यानंतर ते थंड झाल्यानंतर त्याला मी थोडंसं विनेगर टाकून मी काढून घेतलं आणि मग त्याला धुतलं, दोन वेळा त्याला स्वच्छ पाण्याने धुतलं. नंतर एका कपड्यामध्ये बांधून घट्ट घेतलं आणि नंतर मॅश करून चांगलं मळून घेतलं आणि मग त्याचे मी ते रसगुल्ले केले. आणि हे पहिला नंतर पाकामध्ये ठेवले. पाकामध्ये ठेवल्यानंतरला ते मी पिळून ठेवून मग मी बासुंदी केली आणि बासुंदीमध्ये टाकलं आणि ते मी फ्रीझरमध्ये ठेवलं होते.
म्हणजे मलाई आपण स्वतः बनवली आणि त्यानंतर दूध उकळवलं आणि त्यात पहिले पहिले पाकात पाकात उकळवलं.
हे जी मी रसमलाई बनवली ना, हो, हे जी मी रसमलाई बनवली ना त्याच्यामध्ये मी दूध पूर्ण आटून घेतलं. एक लिटरचं अर्धा लिटर दूध केलं आणि मग त्याच्यामध्ये ते
ड्रायफ्रूट काय काय घातले त्यात?
काजू बदाम टाकले फक्त आणि वेलची पूड.
जजेसला विनंती आहे, टेस्ट करून घ्या, लाईन वाढत चालले पाठी.
बाकी मटेरियल काजूनी बदामच दिसतात, बाकी नाही.
शुगर फ्री आहे. अजून एक डिश आली आहे.
हे आयुष टेस्ट कर, टेस्ट कर. नाही ह्याला बोललो टेस्ट कर.
एक
अरे मोमोज दोनच राहिले.
आपापली डिश जरा ओपन करा. एक डिश गायब आहे, ती डिश जरा पुढे घे ना सोनी, ती डिश इकडे घे. आमच्या बाजूला.
भूषण पडळकर.
कबुतराच्या लहान पिल्लांसाठी ठेवलं, उचलून घेऊन आले.
कटाची आमटी आहे, ही पुरणपोळी.
बसा बसा तुम्ही.
माझं नाव जयश्री नवनाथ गायकवाड. मी पुरणपोळी कटाची आमटी आहे, भात, कुरडई, पापडी, तूप.
माझ्या मते कोणाला फोन गोड करायचा लवकरात लवकर स्टेजवर या.
कांदा खोबरं सर्व वाटण.
कोणाला भाताचा प्रोसेस पाहिजे, जिमवरून आला असेल लगेच या स्टेजवर.
टेस्ट करायला आलाय.
मित्रांनो, स्टेजवर पुरणपोळी आली आहे. कोणाला खायचं असेल लवकर या. जवळजवळ दहा ते बारा पुरणपोळी आहेत.
एक गप ना, आम्ही काय कमी आहे इथे? अजून बोलावतोय.
नाही उपासाचं काही करू काय यार, नुसतं उपासाचं काहीतरी बनवा.
कांदा, खोबरं, गरम मसाला, अद्रक, लसूण. जे आपण पुरणपोळीला डाळ शिजवतो त्यातली थोडी डाळ असते, शिजवलेलं पाणी असतं, गाळून घेतलेलं ते पाणी आणि मसाले आपले घरातले घरगुती मसाले.
ए ताट उचलून इकडे आण. ए ती कुरडई आण ना.
हा, मी सर्व स्वतः बनवते. त्याच्यामध्ये डाळ शिजवून घेतली, गूळ आहे, सुंठ, इलायची, त्याचं पुरण पहिलं चांगलं परतून घेतलं. नंतर चाळणीमध्ये मॅश केलं, आपलं चपा गहू गव्हाचं पीठ मळलं, हा, आणि त्याच्यामध्ये पुरण भरून आपली पुरणपोळी झाली. तांदूळ धुतले.
यांचा एक छोटा प्रश्न आहे, तुम्ही कुरड्या कशा बनवता?
गव्हाच्या बनवल्या.
कळलं?
तीन दिवस गहू भिजत घालतात, नंतर
खूप खूप धन्यवाद. तसेच आपले जे तीन जजेस होते या तिघांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. भरत वालावलकर, अशोक मुळकी आणि पुरुषोत्तम सावंत. आता ही स्पर्धा सात जणांनी भाग घेतला, याच्यामध्ये आपल्या मंडळाकडून तुम्हाला सर्वांना बक्षिसं दिली जाणार आहेत. पण हा खेळ आहे, ही एक स्पर्धा आहे, तर नंबर काढले जातील. एक तीन नंबर काढलेले आहेत, बाकी सर्वांना उत्तेजनार्थाचा पारितोषिक दिलं जाईल. अ, अ, सर्वात प्रथम, अ, प्रथम मी तुम्हाला, अ, कोणी काय बनवलं हेही सांगतो. सो गणेश सुर्वे यांनी, अ, पटॅटो पनीर, अ, याचा ज्येष्ठ नाव होतं घरटं. नंतर, अ, मोहिनी जाधव मालवणी धोंडस म्हणजे काकडीची भरती. कविता संतोष म्हाप्रळकर कोथिंबीर वडी. सुजाता चंद्रकांत ताडेलकर आवकाडो भजी व मोमोज, दोन डिश होत्या त्यांच्या. प्रेरणा महेंद्र गोळे नूडल्स, नूडल्स विथ शिवकुर्मा ही सगळ्यात वेगळी डिश मला वाटतं आज खाल्ली सगळ्यांनी. अ, नीता आदेश पवार रसमलाई आणि जयश्री गायकवाड पुरणपोळी, पुरणपोळीचा अख्खा बेत आपण असं बोलू शकतो त्याला. आता नंबर्सचा वेळ आलेला आहे, तुम्ही नंबर काढलेले आहेत, तर, अ, नंतर यांना डिश तुम्ही नंतर पाठवू शकता यांच्याकडे. तिसरा नंबर सर्वात आधी मी सांगतो. काय गेस आहेत का त्यांच्याकडे? कोण सगळेच कन्फ्यूज. तिसरा नंबर आला आहे आवकाडो भजी, याचा जोरदार टाळ्या वाजवा. मोमोज आणि, अ, आवकाडो भजी, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी जोरदार. मित्रांनो एवढं खाल्लं त्यांच्या हातात, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. दुसरा नंबर आहे धोंडस, यांचा जोरदार टाळ्या वाजवा. मालवणी पदार्थ आहे, बरेच मालवणी लोक इथे आलेले हात खायला म्हणजे खायला माझ्या मते, त्यामुळे सगळे खुश झाले. आणि प्रथम क्रमांक काय असू शकतो? एकमेकांचे नावं घेत आहेत पण कोण असू शकतं ते सांगा. प्रथम क्रमांक आलेला आहे रसमलाईचा, जोरदार टाळ्या वाजवा. नवरात्र उत्सव आहे, सर्वांचं तोंड गोड झालेलं आहे रसमलाईमुळे. आणि त्यानंतर बाकीचे जे आपले स्पर्धक आहेत त्या सर्वांना उत्तेजनार्थ पदार्थ दिला जाईल. तरीही जर क्रमांक वाचायचा असेल तर, तर ते वाच-, वाचून दाखवतो. चौथा क्रमांक आलेला आहे म्हणजे उत्तेजनाचं सर्वांचं एकत्र आहे. पक्ष्यांचा घरट गणेश सुर्वे, नंतर कोथिंबीर वडी, नंतर नूडल्स व शिरकुर्मा, मला वाटतं हे दोन सगळे मिक्स झाले ते, आणि लास्ट आहे पुरणपोळीचा बेत. तर हे असे हे तुमचे नंबर्स आहेत. बक्षीस समारंभ कधी होईल हे मंडळ कळवेल आपल्याला. परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि मंडळाचे हे जेवढी मुलं इथे उभे, सर्वांकडून एक छोटी विनंती आहे की आपले कार्यकर्ते रात्री इथे जागरणाला असतात. जर असंच तुमची कधी इच्छा झाली काही बनवून द्यायची तर प्लीज रात्री असं तुम्ही पाठवू शकता पोरांसाठी. आणि धन्यवाद, जजेस सुद्धा धन्यवाद.